नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. आणि उगवत्या सूर्याला अशा प्रकारे प्रणाम करून आज आपण सकाळच्या कामांची सुरुवात करणार आहोत. आता वाजले सकाळचे सहा आणि मी सकाळी लवकर वरती आले होते, कारण मला टेरेस झाडून झाडांना पाणी घालायचं होतं. डबा आता करून दिला, डबा घेऊन ते कामाला गेले आणि मग मी माझ्या कामांसाठी वरती आले. तर पाहू शकता आता किती सुंदर असं सकाळचं दृश्य दिसतंय हे. आता सूर्य नुकताच उगवायला लागलेला आहे. इथं पाखरांची किलबिल चालू आहे आणि आज आपल्या खास असा दिवस आहे पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. त्यामुळे अशा ह्या सकाळी सुंदर सकाळी माझ्या यूट्यूब परिवाराला माझ्याकडून पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता स्वतंत्र आहोत, कारण आपल्यासाठी खूप शहीद झालेले आहेत आणि जे आपले स्वातंत्र्यवीर होते किंवा आपले देशभक्त आहेत किंवा आपले जे बॉर्डरवर काम करतात असे आपले सैनिक, त्यांच्यामुळं आज आपण इथं इतके शांततेत सकाळची वेळी राहू शकतो. तर त्या सर्वांना वंदन करून आजच्या दिवसाची आज आपण सुरुवात करूया आणि हा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा जावो ही सर्व ईश्वरापाशी मी प्रार्थना करते आणि अशीच आपल्या देशामध्ये शांतता कायम नांदो अशी मी आशा व्यक्त करते. तर अशा प्रकारे आता माझं पाणी घालून झालेलं होतं आणि मग इथं पहा सूर्य किती वर आला आहे आणि हे कबुतराची जोडी आहे, रोज इथं बागेत बसलेली असते आणि बघा किती छान असं दृश्य दिसतंय ते. खूपच छान वाटत होतं त्याला तिथं पाहिलेलं बसून, म्हणून मग मी त्याला एक आठवण म्हणूनसाठी असं मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे आता माझं पाणी बा टेरेस धुवून झालं, पाणी घातलं, झाडू मारला, सगळं काम झालेलं आहे आणि आता मी बाकीच्या कामांसाठी निघतच होते तोपर्यंत मला एक इथं झाडावर कळी दिसली आणि ती कळी आहे मी खास अशा ठिकाणावरून आणलेली. आम्ही जेव्हा पहिल्यांदा कोकणामध्ये गेलो होतो तेव्हा तिथं अशा प्रकारची खूप झाडं होती आणि त्या झाडांपासूनच तिथूनच मी एक हे झाड आणलं होतं आणि त्याला आज कळी आलेली आहे आणि ही कळी खूप सुगंधी असते. याचं नाव मला माहीत नाही, परंतु याला खूप छान वास येत आहे. अजून ते उमलायचं आहे तरी देखील इथं गेल्यानंतर खूप छान असा सुगंध दरवळत आहे. आणि जिन्यातून खाली येत होते आणि पाहते तर काय, इथं तर आणखीनच अजब असं निसर्गाचं वरदान भेटलं होतं. आणि हे पहा इथं छान असं आपल्या रबर प्लांटला मुळ्या फुटलेल्या आहेत. सहजच लक्ष गेलं, पाणी तर दिलं होतं आणि याला ठेवून फक्त आठ दिवस झालेले आहेत आणि आठच दिवसात याला मुळ्या फुटलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या बागेमध्ये अनेक झाडे तयार करू शकतो आणि हा आनंद काही वेगळाच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील आपल्या बागेसाठी खूप सगळी झाडं तयार करा आणि आनंदी राहा. आजचा दिवस प्रत्येकाला कसा गेला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, हे जे झाड आहे एक इंचच फक्त पाण्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण झाडं पाण्यामध्ये ठेवून नक्कीच वाढ करू शकता. आणि इथं आपल्या बागेमध्ये छोटासा इंडिपेंडन्स डे साजरा केलेला आहे. छोट्या छोट्या छान तिरंगी रंगाच्या कुंड्या आहेत माझ्याकडं, तर त्याच लावून मी इथं आपल्या बागेचा असा छान स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. अशी ही आजची सकाळ खूप छान आणि प्रसन्न गेली. तर आता मी आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते. आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे. तरी धन्यवाद.